MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वडगाव उपकेंद्रातील सहाय्यक अभियंता पंकज नंदलवार यांची त्वरित हकालपट्टी करा, मनसेचे निवेदन. पंकज नंदलवार यांच्या मनमानी कारभाराने वीज ग्राहक त्रस्त. नागरिकांच्या तक्रारी निवारण करण्यात वीज वितरण कार्यालय अपयशी. सहाय्यक अभियंता पंकज नंदनवार यांची हकालपट्टी न केल्यास मनसे स्टाईल आंदोलन करणार, निवेदनातून इशारा. वीज वितरण कार्यालयातील वडगाव उपकेंद्रातील कारभार ढेपाळला असून नागरिकांच्या तक्रारीचे निवारण करण्यात वडगाव उपकेंद्र अपयशी ठरले आहे. वडगावातील अनेक प्रभागात वीज वितरणाच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून वडगाव उपकेंद्रातील सहाय्यक अभियंता पंकज नंदनवार यांच्या मनमानी कारभाराने नागरिक त्रस्त झाले आहे. त्यामुळे वडगाव उपकेंद्रातील समस्यांनी ग्रासलेल्या नागरिकांचे निवारण करणारे अधिकारी द्या व बेजबाबदार सहाय्यक अभियंता पंकज नंदनवार यांची त्वरित हकालपट्टी करा, अशा मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने देण्यात आले. सहाय्यक अभियंता पंकज नंदनवार यांची हकालपट्टी न केल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा यावेळी निवेदनातून देण्यात आलाय.
मी अधीक्षक अभियंता अ, विद्युत महामंडळ यांना निवेदन दिलेलं आहे. वडगाव येथील सहाय्यक अ, अभियंता जे आहेत अ, पंकज नंदलवाल हे यांचा मनमानी कारभार अ, वडगाव अ, उपकेंद्रावर चालू आहे. तिथल्या नागरिकांच्या समस्या अ, भरपूर आहेत आणि नागरिक जेव्हा समस्या घेऊन त्यांच्याकडे जातात तर ते उडवाउडवीचे उत्तरं देतात. अ, वडगाव परिसरातले बरेचसे विद्युत खांबावरील तारही तोरण झालेले आहेत आणि वडगाव उपकेंद्रामधल्या ज्या डी पी आहेत त्या डी पींना डिप्या उघड्या पडलेल्या आहेत, त्याच्यामुळं लोकांच्या जीवितास हानी आहे. आणि एवढा गंभीर प्रकार अ, जेव्हा लोक त्यांच्या निदर्शनास आणून देतात तर ते त्याला उडवाउडवीचे उत्तरं देतात. तर आम्ही अ, अधीक्षक अभियंता दरोले साहेब यांना विनंती केली की अशा अ, निष्क्रिय अधिकाऱ्याला तिथून तात्काळ बदली करण्यात यावी व त्यांच्यावर अ, शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. आमच्या निवेदनात आम्ही स्पष्ट उल्लेख केलेला आहे की त्या आठ दिवसात जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही एम एस सी बीच्या विरोधात तीव्र आंदोलन पुकारू.